आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे लोकप्रिय पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांची कौतुकास्पद कामगिरी. पोलिसांच्याकडून मतिमंद मुलाला पालकांच्या स्वाधीन केले. दिनांक 19/9/2025 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास बायपास रोड, उदगाव येथे गैबान कन्स्ट्रक्शन यांचे रोडवर खड्डे बुजवण्याचे काम चालू होते. त्या दरम्यान एक मतिमंद मुलगा वयवर्ष 18 हा फिरताना मिळून आल्याने गैबान कन्स्ट्रक्शनकडील कामगारांनी मतिमंद मुलास जयसिंगपूर पोलीस ठाण्यास ठाणे अंमलदार जालिंदर पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल, बक्कल नंबर 212 यांच्या समक्ष आणून हजर केले. त्यांच्याकडे विचारले असता त्याने आदेश जितेंद्र भोसले असे त्याचे नाव विचारले असता त्याने आदेश जितेंद्र भोसले असे सांगितले, परंतु त्यास नाव, गाव, पत्ता सांगता येत नव्हते, त्यास आठवत नव्हते. ठाणे अंमलदार जालिंदर पाटील यांनी पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली मतिमंद मुलगा नामे आदेश जितेंद्र भोसले त्याचे नातेवाईक शोधण्याकरिता उदगाव उमळवाड कोदळीचे पोलीस पाटील यांच्या मोबाईलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती फोटो शेअर केला. तसेच पोलीस ठाण्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती फोटो शेअर केला. तसेच विश्रामबाग पोलीस ठाणे यांनाही फोन करून मतिमंद मुलाची माहिती दिली. मोबाईल व्हॉट्सअप ग्रुपवरती आदेश देवेंद्र भोसले याचा फोटो आदेश भोसले याची मावशी प्रीती काळे, राहणार विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली, मामा अंकुश मधुकर मराठे, राहणार विश्रामबाग सांगली यांच्यापर्यंत माहिती पोहोच करून त्यांच्याशी संपर्क करून मतिमंद आदेश भोसले यास त्याची मावशी प्रीती काळे, राहणार विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली, मामा अंकुश मधुकर मराठे, राहणार विश्रामबाग सांगली यांचे नातेवाईकांची भेट घालून दिली. याकामी जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्री प्रवीण माने, पोलीस हेड कॉन्स्टेबल 1233 बन्ने, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल 290 कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल buckle number 964 Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल बक्कल नंबर 1854 आम्रपाली कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल buckle number 928 Pravin Jadhav यांनी मदत केली. आदेश भोसले यांच्या नातेवाईकांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे पोलिसांचे आभार मानले आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.